नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या हरभऱ्याची बाजारभाव पातळी काय आहे, मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि या सर्वांचा परिणाम भविष्यात हरभऱ्याच्या भावावरती कसा होणार आणि यामुळे एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव वाढणार की मग घटणार, चला बघूयात. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये किरकोळ हरभऱ्याची आवक सुरू झाली आहे.
ही आवक कर्नाटक, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये काही प्रमाणात सुरू झाली असून या हरभऱ्याला मिळणारा जो बाजारभाव आहे तो आहे पाच हजार तीनशे ते पाच हजार आठशेच्या दरम्यान. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की या वर्षी हरभरा उत्पादनात पंचवीस ते तीस टक्के घट होणार, शिवाय तुरीची मागणी हरभऱ्याकडे शिफ्ट होणार आणि सरकारकडे हरभऱ्याचा शिल्लक साठा कमी आहे. यामुळे भविष्यात हरभऱ्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार. या वर्षी हरभऱ्याचा बाजारभाव अनुकूल परिस्थितीमध्ये सात हजार रुपये प्रति क्विंटल पार सुद्धा होऊ शकतो. पण महत्वाची गोष्ट कुठे येते मित्रांनो, की जो हरभऱ्याचा बाजारभाव आहे तो एकतीस मार्च पर्यंत वाढणार की मग घटणार. तर लक्षात घ्या, आता एकतीस मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये अवकेचा दबाव सुरू राहणार. यामुळे हरभऱ्याच्या बाजारभावात एकतीस मार्च पर्यंत प्रचंड तेजी येणार नाही आणि हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही पाच हजार दोनशे ते सहा हजाराच्या दरम्यान राहील. म्हणजे एकतीस मार्च पर्यंत हरभऱ्याच्या बाजारभावात आपल्याला तेजी आणि मंदी जास्त फरक दिसणार नाही. परंतु भविष्यामध्ये देशांतर्गत बाजारात हरभऱ्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार, म्हणून हरभऱ्याची विक्री एकतीस मार्च पर्यंत न करता आपण जर भविष्यासाठी हरभऱ्याचा स्टॉक केला तर आपल्याला तेजीचा मिळणार शंभर टक्के फायदा. पण एकतीस मार्च पर्यंत हरभरा बाजारभाव पाच हजार दोनशे ते सहा हजाराच्या दरम्यान राहणार असं जाणकारांचं मत आहे. आमचं मत आहे की यामुळे तुम्ही एकतीस मार्च पर्यंत हरभरा विक्रीचा विचार सध्या टाळावा, भविष्याचा विचार करावा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभरा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.